हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे वयवारीज म्हणजे एज, या व्हिडिओमध्ये आपण टाईप वाईज बघणार आहोत. कोणत्याही प्रकारच्या सूत्राचा वापर न करता फक्त शॉर्ट पद्धतीने आपण त्या गणित वगैरे बघणार आहोत. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. बघा, पहिला तिसरा टाईप काय म्हणतो की 6 वर्षापूर्वी वडील व मुलगा यांच्या वयातील फरक 28 वर्ष होता आणि 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 12:5 होईल, तर 6 वर्षापूर्वीचे वडिलांचे वय आपल्याला काढायचं आहे. तर काय करायचं आहे, 6 वर्षापूर्वी वडील आणि मुलगा यांच्या वयातील फरक किती आहे, 28 वर्ष, 28 वर्ष लिहून घ्यायचं. नंतर काय करायचं आहे, आता बघा इथं गुणोत्तर दिले, बरोबर आहे, पूर्वीचं असो या नंतरचं असो काही फरक नाही पडत, गुणोत्तरकडे लक्ष द्यायचं. गुणोत्तर किती आहे, हे 12:5 आहे, हे वडिलांचं आहे, मुलांचं आहे. इथं फरक दिले, बरोबर आहे, फरक दिले म्हणून काय करायचं, हे गुणोत्तरचं मायनस करायचं. 12मधून 5 गेले 7 राहतात, मग 7 भागायचं याला, बरोबर आहे. 7 1 7, 7 चौक 28 होतात, बरोबर आहे. समोर काय विचारले आता, आणि 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 12:5. आता 6 वर्षानंतरचा काढायचा आहे. बघा 6 वर्षानंतरचं गुणोत्तर किती आहे, 12:5 आहे. हे वडिलांचं गुणोत्तर आहे आणि हे मुलांचं गुणोत्तर आहे. आता काय करा आपल्याला, आता काढायला काय सांगितलं आपल्याला, वडिलांचे वय काढायला सांगितले, मग वडिलांचे गुणोत्तरच घ्यायचे, किती घ्यायचे, 12 गुणिले 12 करायचं सोबत, बरोबर आहे. 12 चौक 48, हे 6 वर्षानंतरचं वय झालं वडिलांचं. ठीक आहे, हे वडिलांचं किती, 6 वर्ष नंतरचं आहे, किती वर्षाचं आहे, 6 वर्षानंतरचं वडिलांचं वय आहे. ठीक आहे, आता जर आपल्याला आजचं वय काढायचं असेल तर काय करायचं, याच्यामध्ये परत 6 वर्ष काय करायचं, मायनस करायचं, बरोबर आहे. किती राहतात, 42 वर्ष. हे झालं आजचं वय, कधीच झाले, आजचं वय, बरोबर आहे, आजचे वय झाले, बरोबर आहे. आता आपल्याला विचारलं काय याच्यामध्ये प्रश्नामध्ये, 6 वर्षापूर्वी वडिलांचे, बघा 6 वर्षापूर्वी वडिलांचे वय आपल्याला काढायचं आहे. तर बघा हे आजचं वय झालं, आजच्या वयमधून हे 6 वर्षपूर्वी मायनस करायचं, म्हणजे या 42मधून काय करायचं, मायनस 6 करायचं. जर 42मधून 6 गेले 36, बरोबर आहे, म्हणजे 6 वर्षापूर्वी वडिलांचं जे वय आहे मित्रांनो काय असणार, 36 वर्ष असणार, जो ऑप्शन नंबर सी असणार. ठीक आहे, कळालं मित्रांनो. या ठिकाणी आपण टाईप 3 बघितले, आता 4 बघूया. बघा या ठिकाणी टाईप जो 4 आहे काय म्हणतो बघा प्रश्न, 3 व्यक्तीचे वयांची सरासरी 28 वर्ष आहे आणि त्यांचे वय अनुक्रमे 3, 4, 7 या प्रमाणात आहे, तर सर्वात लहान व्यक्तीचे वय आपल्याला काढायचं आहे. तर काय करायचं आहे, 3 व्यक्ती दिले म्हणून 3 लिहायचं, बरोबर आहे, 3 नंतर सरासरी दिली म्हणून गुणाकार करायचं आणि तिन्हीची सरासरी किती दिले, 28 वर्ष, म्हणून 28 लिहायचं, बरोबर आहे. आता यांचा गुणाकार बघा, 8 त्रिक 24, उरले 2, बेत्रिक 6, 84, तिन्हीची सरासरी किती झाली मित्रांनो, 84, बरोबर आहे. आता नंतर काय विचारलं, त्यांचे <clears throat> अनुक्रमे 3, 4, 7 या प्रमाणात आहे.
मग काय करायचं, जो तिन्हीचे प्रमाण गुणोत्तर प्रमाण दिले सगळ्यांचं बेरीज करायचं. 3 आणि 4 7, 7 आणि 7 14 होते, बरोबर आहे. आता हे 14 काय करायचं, या 84ला भागायचं, बरोबर आहे. आता बघा 14च्या टेबलमध्ये 84 किती नंबरला आहे, 14 सक 84, 14 1 14, 14 सक 84, बरोबर आहे. 6 आले. तर विचारलं काय समोर, तर सर्वात लहान व्यक्तीचे वय. आता याच्यामध्ये मित्रांनो विचार काय करायचा आहे, हे गुणोत्तर दिले, बरोबर आहे. याच्यामध्ये सगळ्यात लहान नंबर कोणता आहे, 3, म्हणजे सर्वात लहान व्यक्ती कोणता असणार, 3 नंबरचा असणार, म्हणजे 3 लिहायचं. मग काय करायचं, 6 गुणिले 3 करायचं, हे 6, ठीक आहे. किती झाले, 6 आणि 3 18, 6 त्रिक 18 वर्ष. म्हणजे त्या लहान व्यक्तीचं वय किती असणार, 18 वर्ष, जो ऑप्शन नंबर बी असणार, ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो मी दोन दोन टाईप घेत आहे, कारण व्ह्यूज पण आले पाहिजे आणि व्ह्यूज जर आले मित्रांनो तर कॉन्फिडन्स पण वाढतो. या ठिकाणी मी काय करतो, जसे जसे व्ह्यूज आले तसे तसे व्हिडिओ मी टाकत जातो. तोपर्यंत तुम्ही हे दोनच व्हिडिओ बघायचा आहे, अजून मी समोर टाकणारच आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि अवघड लेवलचे आणि शॉर्ट पद्धतीने आपण पुढच्या सब व्हिडिओमध्ये आपण सॉल्व्ह करणार आहोत, ठीक आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.